11 ऑगस्ट रोजी सकाळी 12 वाजताच्या सुमारास तेल्हारा तालुक्यातील मौजे गाडेगाव येथील रहिवासी संजय सदाशिव वानखडे, वय 52 वर्ष, हे गावाजवळील आस नदीच्या पाण्यामध्ये बुडाले होते. त्यांचा मृतदेह शोधण्यासाठी पथकांना पाचारण करण्यात आले होते. अथक प्रयत्नानंतर अखेर दुपारी 4 वाजता आडसूळ येथील आपत्कालीन पथकाने शोधकार्य करून मृतदेह बाहेर काढला. सदर पथकाने तेल्हारा तहसीलदार समाधान सोनवणे यांच्या मार्गदर्शनात तलाठी गणेश डोंगरे, देवनंद डाबेराव यांच्या उपस्थितीत आपत्कालीन पथकाने सदानंद तुळशीराम नान्ने, रामभाऊ शहादेव भागने, राजेश श्रावण अमझरे, विजय रामदास तायडे, गोपाल लक्ष्मण पारिसे यांनी शोधकार्य यशस्वी केले. सदर प्रकरणी पुढील तपास तेल्हारा पोलीस करीत आहे. प्रतिनिधी आशिष वानखडे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.